आघाड्यावर अपयशी ठरत असलेल्या राज्यातील महाविकास आघाडीच्या नाकर्तेपणामुळेच ओबीसीचे राजकीय आरक्षण गेल्याचे सांगत भाजपा नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी राज्य सरकारचे वाभाडे काढले. भाजप ओबीसीच्या आरक्षणासाठी रस्त्यावर लढाई लढायला सज्ज झाला असून येत्या 26 जून रोजी राज्यभर 1000 ठिकाणी भाजप ओबीसी आरक्षणाच्या मागणीसाठी चक्काजाम आंदोलन करणार असल्याची माहिती बावनकुळे यांनी दिली आहे. या आंदोलन संदर्भात माहिती देण्यासाठी Khamgaon येथील हॉटेल तुळजा येथे भाजपाच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बावनकुळे यांनी ओबीसी आरक्षणाची पार्श्वभूमी सांगत भाजपाची भूमिका स्पष्ट केली. या पत्रकार परिषदेला भाजपाचे जिल्हाध्यक्ष आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर, दिल्लीचे आमदार श्वेता महाले, माजी आमदार विजयराज शिंदे, तोताराम कायंदे यांच्यासह भाजपाचे नेते उपस्थित होते. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.